Ahilyanagar येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पृथ्वीराज मोहोळ यांनी महाराष्ट्र केसरी पदाचा किताब जिंकलेला आहे. जर आपण पाहतोय की हा किताब जिंकल्यानंतर पहिल्यांदाच पृथ्वीराज मोहोळ जो आहे तो आपल्या घरी दाखल झालेला आहे. अर्थात या ठिकाणी दाखल झाल्याच्या नंतर त्याचं कुटुंबियांकडून त्याचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत सुद्धा केलं जात आहे. आपल्यासोबत पृथ्वीराज मोहोळ आहे. हा किताब जिंकल्याच्या नंतर नेमक्या भावना काय होत्या?
नाही, किताब जिंकल्यानंतरचं आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झालं. माझ्या चुलत्यांचं असन, सगळ्या पुणे जिल्ह्याचं असन, मुळशी तालुक्याचं असन, सगळ्यांचं माझ्या गावाचं स्वप्नांचं पूर्ण झालं. आजोबांचं असतील आणि सगळ्यांचं एवढं भरभरून प्रेम बघून खूप भारी वाटतंय सर की, कारण का आज माझ्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा आहे, खूप भारी वाटतं.
ज्यावेळी या स्पर्धेमध्ये सहभागी झालास तेव्हा कुठं मनामध्ये होतं का की मी यावेळी महाराष्ट्र केसरीचा किताब मीच पटकावेल?
नक्कीच सर, प्रॅक्टिस वर्षभर भरपूर करून घेतली होती. वडील 5-6 महिने सोबत होते, माझे वस्ताद असतील, आजोबा असतील, सगळ्यांचं मला मार्गदर्शन होतं आणि नक्कीच मेहनत कुठंतरी जास्त केली होती. विश्वास पण माझ्यावर होता. वडिलांनी सांगितली तशीच कुस्ती केली, त्याचं फळ आज मला भेटलं.
कधीपासून तू सराव करतोयस? किती वर्षाचं चीज आज तुला मिळालं?
वर्ष तर काय सांगता येणार नाही, आमच्या घरातच तालीम आहे सर. ही चौथी पिढी. मी लहानपणापासून आजोबा असल्यापासूनच मी तालमीत जायचो. वडिलांनी सांगितलं पोटाला बांधून मी तालमीत गेलेलो आहे. म्हणून तालमीतच मी राहिलेलो आहे जास्त करून, घरी कमी आणि भरपूर कष्ट करून एवढं आहे का
ज्यावेळेस तू घरी आलास, पहिल्यांदा तू आईला भेटलास, त्यावेळेसच्या भावना काय होत्या तुझ्या?
नाही. एवढं आईसाठी सर, आईला कधी एवढं भेटलो नव्हतो, आज ती कडकडून भेटलो, तिच्या खांद्यावर गदा दिली, खूप भारी वाटतंय आज आणि तो क्षण खरंच भारी आहे.
तर आई पण सोबत आहे. आई, काय भावना होत्या ज्यावेळेस पृथ्वीराज आला, ज्यावेळेस तुम्ही पाहिलं की ती मॅच पाहिली का तुम्ही?
पाहिली. मी देवापुढे होते. माझी आई, बहीण ह्या सगळ्या पाहत होत्या. त्यांचा जल्लोष बघून मी इकडे जप माझा चालूच असतो. मी देवापुढेच असते.
पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी जिंकेल ज्यावेळेस तो स्पर्धेत सहभागी झाला तेव्हा वाटत होतं?
हो, त्याच्या मेहनतीचं, त्याला कष्टाचं फळ त्याला मिळाले. त्याने खूप कष्ट केलंय की रक्ताचं म्हणजे पाणी केलं अक्षरशः.
आई, तुमच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत आनंदाचे. कशा पद्धतीने तो तयारी करायचा? तुम्हाला घरच्यांसाठी किती वेळ द्यायचा, प्रॅक्टिससाठी किती वेळ द्यायचा?
नाही, तो घरी कधीच नसायचा. तो जरी पुण्यात आला तरी एखादी रात्र भेटायला आला तरी भेटून लगेच जायचा. तो घरी असा कुठल्याच क्षणाला, कुठल्याच सणाला नाहीये.
त्यांनी पुढे काय करावं असं वाटतं तुम्हाला?
ट्रिपल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी.
ट्रिपल महाराष्ट्र हिंद केसरी. तुझी काय इच्छा आहे, पुढे काय करायचं आता?
नक्कीच आईने सांगितलं म्हणून स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न करीन आणि सगळ्यांचं अशाच आशीर्वाद असेल तर सगळं खरोखर स्वप्न सगळं पूर्ण करेन.
आपल्यासोबत पृथ्वीराजचे वडील सुद्धा आहेत. काय भावना आहेत पृथ्वीराजने किताब जिंकलाय?
भावना शब्दात नाही व्यक्त करू शकत, पण मन खूप भरून आलेलं आहे. पृथ्वीराज एवढ्या कमी वयात एवढं जे त्यांनी सुंदर कलाकौशल्य दाखवून जो किताब जिंकला आहे त्याचा खूप मोठा अभिमान आहे. ज्या ज्या त्या पद्धतीने कुस्त्या खेळला आहे तो जो खेळत होता, जो त्याचा खेळ दाखवत होता आणि जे त्याचे प्रेक्षक वर्ग आणि जे काय जल्लोष करत होते पृथ्वीराजच्या नावाने, ते पाहून छाती एकदम भरून यायची, अशी खूप गर्व वाटायचा. मी पैलवान असल्या कारणाने मला जेवढं ते झेपायला पण तेवढं झेपत पण नव्हतं, मला तिथं शब्दही फुटत नव्हते. पृथ्वीराज कुस्ती करत असताना मला कधीच काही वाटायचं नाही आणि वाटतही नव्हतं. पण ह्यावेळेस त्याच्या त्या प्रेक्षकांनी जल्लोष पृथ्वीराज पाहून जो केला आणि पृथ्वीराज खूप कमी वयाचा पैलवान आहे आणि पूर्ण स्पर्धेत 700 ते 800 मल्ल असतील, मला तरी वाटते त्यांच्यामध्ये सर्व पूर्ण स्पर्धेमध्ये तो कमी वयाचा असेल.
तुम्ही कशा पद्धतीने त्याच्याकडून तयारी करून घेतली अगदी लहानपणापासून?
लहानपण आमच्या घरातच ते आहे आणि आम्हाला ते काय म्हणजे ते अवगतच आहे, पूर्वीपासूनच अवगत आहे. आमचे पिढ्यानपिढ्या त्यात गेलेले आहेत. आमची स्वतःची तालीम आहे आणि आम्ही त्या तालमीमध्ये सराव करतो. आमचे चुलते, आमचे वडील, आमचे आजोबा, नंतर माझे भाऊ, आता पृथ्वीराज, हे सर्व त्यातूनच आलेले आहेत. आणि सराव करायला आम्हाला बेसिक असं काय कुणाचं तंत्रविंत्र लागत नाही. आम्ही कुस्ती जी आमच्या रक्तातच आहे ती, आणि आम्हाला ते फक्त ते काय होत होतं माहिती आहे का, कुस्ती पृथ्वीराज लढत होता पण आमच्या घरातले सर्वजण आहे ना त्याला ते शुभ आशीर्वाद देत होते. आणि आमच्या गावाचे जे आमच्या गाव मोठा गाव आहे, आमचं जे गाव आहे त्या गावातून त्याला खूप खूप म्हणजे खूप आशीर्वाद मिळत होते. कारण की आमच्या गावाला मामासाहेब मोळे ह्या कुस्ती परिषदेचे संस्थापक आहेत, त्यांनी कुस्ती परिषद स्थापन केलेली आणि त्या गावामध्ये एवढे मोठे मल्ल होऊन गेलेले आहेत, बलदंड शरीरयष्टी आणि चप्पळ चप्पळ मल्ल होऊन गेलेत. पण एवढे सर्व असताना एक ह्या किताब एकदाही मोठ्या गावाला मिळणार होता. आमचे चुलते कैलास अमृता मोहोळ यांना हा किताब दिला होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी ती गदा दिली नाही. तो एक पार्ट वेगळा होता, पण त्या आमच्या गावाला ते न मिळाल्यामुळे आमचं गाव कायम नाही का असं त्या कुस्तीच्या शोधातच पाठीमागं ही गादा आपल्याला मिळवायची आणि ती पृथ्वीराजनी मिळवली. त्यामुळे तो मोठे गावाचाच हा मोठा उत्सव आहे. आजचा जो दिवस आहे, कालचा जो दिवस आहे, तो मोठे गावाचाच मोठा उत्सव आहे. आणि मोठ्यातले जे जे सगळे जे आमचे ग्रामस्थ वगैरे आहेत ते पृथ्वीराजच्या आता वाटच पाहतात कधी गावाला येतोय ते.
तुम्ही मॅच बघितली?
हा, मी पृथ्वीराजला कोचिंग करीत होतो. मी पृथ्वीराजच्या कमीत कमी नाही म्हणलं तरी 7-8 वर्ष मीच त्याला स्वतः कोचिंग करतोय, मीच त्याची प्रॅक्टिस घेतो. मलाच माहिती पृथ्वीराज काय करणार आहे.
ज्यावेळेस त्यांनी बाजी मारली, तो जिंकला, त्यावेळेची तुमची भावना काय होती?
मी उडी मारून त्याला मिठी मारायला गेलो, कारण की माझ्या अपेक्षेच्या पेक्षा सुंदर कुस्ती त्यांनी केली होती. तो तर कुस्ती जिंकणार आहे हे तर मला पूर्ण 100% माहिती आहे, पण तो जो खेळलाय ना ते माझ्या म्हणजे माझी जी अपेक्षा त्याच्या कितीतरी पटीन तरी तो खेळून खेळ दाखवलेला आहे.
तुमच्या कष्टाचं चीज झालं म्हणून.
कष्ट ना आमच्या ते पानभर कष्ट म्हणण्यापेक्षा आमचा हा सर्व तो पिंडच आहे.
की कष्ट हे आम्हाला ते त्याचं काही नाही वाटत कष्टाचं. कष्ट हे करावंच लागतं कुठल्या गोष्टीसाठी, तो कुठली स्पोर्ट असू दे ना कुठलाही काय असो, कष्ट करावं लागतं.
पुढे त्यांनी आता काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्या अजून पुढं मोठे मोठे ग्रोथ आहे. तो खूप कमी वयाचा आहे, तो कमीत कमी अजून 10 वर्ष ती प्रॅक्टिस करू शकतो. आणि जे नाहीत हिंदुस्थानात जेवढे किताब आहेत तेवढे जिंकून तो वर्ल्ड चॅम्पियनशिप, आशियन चॅम्पियनशिप, त्यांनी ऑलिम्पिकमध्ये क्वालिफाय करावं, ऑलिम्पिकमध्ये पदक आणावं, ह्या खूप साऱ्या त्याच्याकडून मला या अपेक्षा आहेत. आणि तो तो 100% पूर्ण करणं ह्याची गॅरंटी पण मला आहे, कारण की त्याला त्याचं कॅरियर बनवायला अजून खूप, तो आताशी स्टार्ट झाला आहे. या वयात तर अजून या वयात तर पहिलवानकीसुद्धा कळत नाही कोणाला. तुम्ही पाहत असाल आज जे पैलवान पृथ्वीराज संघ लढलेले आहेत, जे खेळलेले आहेत सर्व फर्स्ट राऊंड बसून तर फायनलपर्यंत, हे माझ्या मते साधारण 25+ असतील, 25-30 25+ असतील. पण पृथ्वीराज आताशी एकटी स्टार्ट आहे आणि पृथ्वीराजला कॅरियर करायला खूप मोठी संधी आहे आणि त्यांनी त्या संधीचं सोनं करावं एवढीच माझी अपेक्षा परमेश्वरा श्री दगडूच्या गणपती चरणी प्रार्थना आहे.
काय तुमच्या काय भावना आहेत? पृथ्वीराजनी जो आहे तो किताब जिंकलाय.
आमच्या घरातला सर्वात महत्त्वाचं सांगतो, आमचे वडील जे होते मोहते ना, त्याचं यश एवढं मोठं झालं. आज आमच्या घरात, आमचे मुळातच घरात रक्तात पैलवानी खानदानी आहे.
हा हरीभाई बोला.
वडील आमचे फार मोठे पैलवान होते, फार मोठे. त्या काळात असल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा नव्हत्या, काय नव्हत्या.
हा बोला की.
मामासाहेबांच्या बरोबर गावोगावी फिरून त्यांनी तालीम व्यवस्था अमकं तमकं पैलवानी पेशा तयार केला. त्याचं फळ आम्हाला, त्यांच्या रक्तातला जो गुण होता तो आज आम्हाला साध्य आला. अमृता आमचा महाराष्ट्र केसरी आला, राजीव महाराष्ट्र केसरी आला. म्हणजे आमच्या घरात परंपरा जी आहे ती कायम राहिली. राजीवने आता सांगितलं त्याप्रमाणे पृथ्वीराजनी फार मोठं त्याला करिअर घडवायचं आहे. त्याने 10 वर्ष अजून मेहनत करावी चांगली आणि जगात नाव कमावं, ही एवढीच आमची अपेक्षा राहील.
आई काय सांगाल, पृथ्वीराजने किताब जिंकलाय, तुम्ही आजी आहात,
आता आजी आहे ना, त्यांनी खूप म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो. त्या ह्या वयामध्ये आम्हाला एवढं लहान वयात पृथ्वीराज म्हणजे महाराष्ट्र केसरी झाला याचा अभिमान खूप खूप वाटतो आम्हाला, बाकी काही नाही.
पठ्ठ्याने नाव काढले तुमचं,
हो,
तुम्ही कुठेतरी भावूक झालेला आहात, काय भावना आहेत?
काय भावना सांगणार आता आम्हाला?
ज्यावेळेस त्यांनी जिंकला असं तुम्हाला कळलं त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
काय नाही, आम्ही आता टीव्ही बसेस तिथं उभे राहिलो होतो ना, त्यावेळेला खूप आमच्या म्हणजे देहामध्ये खूप आनंद झाला, म्हणजे असे आनंद मावळा असं खूपच झाला. तर काय बोलावं हेच विषय नाही ना.
आपल्यासोबत पृथ्वीराजची आजी सुद्धा आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आजी, कसं वाटलं ज्यावेळेस पृथ्वीराजनी महाराष्ट्र केसरी किताब जिंकला?
लय छान छान बाळा, अगदी मनाची संपूर्ण इच्छा फिटली. लय आनंद झालाय लय.
त्यांनी तपल्या आज्याचं स्वप्न पूर्ण केलं. हा, लय आनंदमयी तो गगनात मायना एवढा आत्म्याला आनंद झाला. आता काही नको.
ज्यावेळेस त्यांनी जिंकलं असं तुम्हाला कळलं त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला? आता त्याला बघून कसं वाटतं?
लय छान, लय छान, लय. हा, पोटच भरलं, आता काही नाही. लय छान वाटले माई, आनंदच पोटात मायना इतका झालाय. हा, ठीक आहे जी.
आजी, काय भावना आहेत पृथ्वीराजने किताब जिंकला?
पृथ्वीराज जिंकला ह्याच्यात लय आनंद आहे आम्हाला. त्याच्या आज दोही पण होते आजी, त्यांची पण लई इच्छा होती, त्याप्रमाणे झालं. ते असते तर आज लय आनंद झाला असता त्यांना. आज आम्हाला पण आनंद झाला.
आता पुढे काय करावं पृथ्वीराजने वाटतं? तुम्ही भावूक झालाय कुठेतरी.
असंच मोहर असंच असं वाढ हे करावं एवढीच विनंती आमची.
निश्चितपणे आपण बघतोय की पृथ्वीराजने महाराष्ट्र केसरी किताब जिंकल्याच्या नंतर तो आपल्या घरी दाखल झालेला आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये त्याचं स्वागत जे आहे ते कुटुंबियांकडून करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.